नमस्कार, झटपट स्वादिष्टमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आज माझ्या मुलाने सांगितलं, मम्मी आज तू काय बनवणार गोड खायला? तर मी विचार केला आता काय करायचं बरं, म्हणून मी काय केलं, घरामध्ये शेवया होत्या म्हणून विचार केला चला तर आपण स्वतःलाही शेवया करून घरात खाऊया आणि आपल्या मंडळींनासुद्धा आपण या शेवयांचा आस्वाद घ्यायला देऊया. म्हणून मी तुम्हाला आज दाखवणार आहे गोड शेवयांची रेसिपी. तर तुम्ही नक्की आवर्जून बघा आणि अगदी मोजक्या साहित्यात आणि झटपट होणारी आणि तितकी स्वादिष्ट ही रेसिपी आहे. आता या रेसिपीसाठी लागणारं साहित्य, ह्या शेवया आहेत, अगदी मोठ्या असतात आणि या भाजलेल्या शेवया आहेत, त्याच्यामध्ये सफेद कलरच्या सुद्धा येतात, पण आपण अशा भाजलेल्या शेवया घ्यायच्या आणि यांचे असे तुकडे करून घ्यायचे. तेल, मनुके, काजू, बदाम, वेलची पावडर, जायफळ पावडर आणि साखर. आता याच्यामध्ये कसं चारोळीसुद्धा वापरतात, पण आज माझ्याकडे चारोळी नसल्यामुळे मी आज चारोळी काही घेतली नाही आहे. आणि आमच्याकडे काय होतं, तेलामध्ये केलेल्या शेवया सगळ्यांना आवडतात. आता हे मी सनफ्लॉवर ऑइल घेतलं आहे, पण तुम्ही तुमच्या सोयीनुसार तूप, डालडा किंवा तेलाचाही वापर करू शकता. वेळ न घालवता चला तर आता आपण शेवया बनवायला घेऊया. आता काय केलं आहे, मी गॅस पेटून कढई तापत ठेवली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. या शेवया कशा भाजलेल्या असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ भाजायला लागत नाही आणि थोडं तेल पण कमी लागतं. आता आपण या शेवया त्याच्यामध्ये टाकूया. अगदी झटपट होणारी आणि तितकीच चविष्ट अशी रेसिपी आहे. खायलाही खूप छान गोड लागते. कधीही आपल्याला वाटलं गोड खावंसं तर आपण केव्हाही घरात सहजपणे बनवू शकतो. हे फक्त ढवळताना थोडं आपल्याला सांभाळून ढवळायचे आहे आणि आपल्याला मीडियम गॅसवरच करायचे आहे. फक्त आस्ते हळूहळू असं आपल्याला हे परतायचं आहे, कारण काय होतात एकत्र या गुंडाळलेल्या असतात ना शेवया, त्यामुळे त्या सगळ्या अशा बाहेर उडण्याची शक्यता जास्त असते. म्हणून आपण थोडं सांभाळून करायचं, जेणेकरून आपल्या शेवया कमी होऊ नये.
हे बघा, अशा हळूहळू आपण अशा थोड्या तेलात अशा आपल्याला अशा परतून घ्यायच्या आहेत. थोडा त्याचा असा रंग पहिल्यापेक्षा सुद्धा थोडा असा गोल्डन ब्राऊन व्हायला पाहिजे. हे बघा असा, म्हणजे त्याला नंतर शिजल्यानंतर दिसायला खूप छान दिसतात. काही लोक काय करतात, या शेवया बनवताना दुधाचा वापर करतात, पण मी या शेवया बनवताना दूध वापरत नाही, कारण दूध टाकल्याने काय होतात, शेवया आपल्या चिकट होतात आणि बिना दुधाच्या आपल्या शेवया छान अशा सुटसुटीत होतात. हे बघा, आता आपल्या या शेवया कशा छान भाजून झाल्या आहेत, खरपूस अशा. आणि सुगंधही अगदी माझ्या किचनमध्ये छान दरवळला आहे. नुसत्या शेवया भाजल्या तरी एवढा छान सुगंध दरवळला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला गरम पाणी करून टाकायचं आहे. तर आपण अंदाजाने गरम पाणी टाकायचं आहे, कारण गरम पाणी टाकल्याने काय होतं, आपल्या शेवया छान अशा सुटसुटीत होतात. जितके आपले शेव असतील त्या हिशोबानेच आपल्याला त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. आणि आपण असं छान असं ढवळून घेऊया. गॅस मिडियमच ठेवायचा आहे सध्या. आता यातच आपण आपली आवडीनुसार साखर टाकूया. तर मी अशी माझा अंदाज असतो, मी असं टाकलं म्हणजे मला असं वाटतं माझा एक चमचा झाला. मी त्या हिशोबाने मी आवडीनुसार जेवढी गोड हवी आहे तेवढी साखर टाकते. मी 6 चमचे साखर टाकणार आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आणि हिला आपण छान असं पुन्हा ढवळून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवून फक्त आपल्याला 2-3 मिनटं झाकण ठेवून वाट बघूया. हे बघा, कशा बघा अशा अशा सुटसुटीत होणार. या नंतर थोड्या गार झालं ना की अजून सुटसुटीत छान वाटतात. आणि आपण जास्त वेळ ठेवायचं नाही आहे ना, ते ठेवलं आणि जाऊन आपण बसलो कुठेतरी तर असं करू नका. आपलं त्याच्यावर लक्ष राहायला पाहिजे, नाहीतर त्या करपतील. आता याच्यामध्ये बघा पाणीसुद्धा नाही आहे. आता यामध्ये आपण ही वेलची पावडर आहे, ही जायफळ पावडर. जायफळ पावडर थोडी तरी टाकायलाच पाहिजे, कारण जायफळ पावडरीच आपल्या याच्यामध्ये महत्त्वाची आहे. मनुके, काजू आणि बदाम थोडे मी गार्निशिंगसाठी ठेवते. हे असे व्यवस्थित आपण छान असे परतून घेऊया. 2 मिनटं आपल्याला हे परतायचं आहे. बघा कसे बघितल्यानंतरच समजतात की सुंदर आपले छान असे शेवया तयार आहेत. आणि आता या खरोखरच खाण्यासाठी आपल्याला तयार झाल्या आहेत. बघा कशी झाली की नाही झटपट शेवयांची रेसिपी. मग तुम्ही नक्की करून बघणार ना? नक्की करा आणि मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अजून जर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रमैत्रिणींना माझा व्हिडिओ शेअर करा. आता मी गॅस बंद करते.